पुरी पुरी पाणी दे ग जरा पाण्याचा था तांब्या भरून देते का गे बर झालं आली बघ अगं लेची तान लागली ले होती पाणी सुद्धा द्यायला कोण नाही तू कुठे आवडत चालली होती काय हा दर्शनाला चालले होते जा हाँ, हाँ. हॅलो काय चाललंय अरे पैशासाठी नाही फोन केला बाळा मी माझी अरे तवा मीटिंग चालू असती मी

अरे पण नाही तर मला तरी तिकडं घेऊन सोय सोयकर काहीतरी काही अरे बाबा शहरात नाही हिंडत मी मी घरात बसून राहील पण पोरा बाळांना बघू दे तुमचं नाही मला आईबाबत पटतच नाही माहिती का

तात्या तात्या उठा ओ थोडस डाळभात आणलं होता खायला उठा ना खा ना थोड नको पुरी बर भूकच नाही राहू दे तिकडं बाजूला मी खाईन नंतर बर बर ते मग नितीन दादाचा फोन बिन काय आला का नाही कधी येणार ना आहे ती आला होता ना का। फोन त्याचा कायम करीत असतो बघ फोन मला मला तर म्हणलं नातवंड घेऊन सगळी का पण मीच म्हणलं नको आपले तुझं तिकडे चांगलं आणि मला तर माग बी लागला होता का तू मलाच तिकडे घेऊन जाणार आहे म्हणून पण मीच म्हणलं नको म्हणून काय करायचं आपल्याला तिकडे कळण्या अरे काय तर जायचं आहे थोडा दिवस तिकडं आता इकडे एकटेच राहतात मी तसं काळजी करायला आहे मी पण मग तरी एकटं वाटत असं ना तुम्हाला पण नाही राहू दे पूर्वी एवढा फोन लावते का ग त्याला मला म्हणलं होतं दुपारी फोन कर हा का कामात असे बर मी येते आता आम्हाला पण जेवण करायचं आहे मला पहिले तुम्हाला देऊन या बर मी येते मग काही लागलं तर मला सांगा बरं आवाज द्या मग आणि एवढं खाऊन घ्या बरं नंतर तात्या खाऊन घ्या मला नंतर येते तात्या उठान आता बरं सकाळ झाली आणि हे काय कालजवळ डाळ भात तिथंच ठेवलं तुम्ही अहो खायचं होतं ना उठा बर काय झालं बरं वाटत नाही तुम्हाला ताप आलं का ता तात्या? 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 तात्या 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 उठा ना

कसं करायचं काय बोलले काय तुझ्याशी अहो मी काल त्यांना डाळ भात घेऊन आले होते म्हटलं थोडस खाईल पण ते म्हणे नको म्हणे मला जरा बरं नाही वाटत म्हणे नंतरच खातो काय शे शेवटचे शब्द त्यांचे ते बोलले होते की त्यांचा मुलगा येणार आहे वाटत थोड्या दिवसांनी मुलगा सून नातवंड आणि त्यांच्या मुलाला फोन पण लावे लावलं ला होतं मला मी लावलं तर त्यांनी उचललंच नाही बरं आता मुलाला यायला वेळ मग त्यांना फोन करा ते आता यायचं काय त्यांनी निर्णय घेता येणार नाही तू कर ना पुढच्या विधीचे तयारी मी माणसं बघतो अजून तो बरं तुम्ही त्यांच्या मुलाला कॉल लावा चालतं चालतंय <laughs> हॅलो <laughs> <laughs> <आ>, काय करतोय बो सौमाऊ बोलतोय बोला ना अरे त गेले ना

हा तुझं कर्तव्य होतं म्हणून तुला फोन केलाय मी तुला पैसे मागायसाठी नाही फोन केला का तुझ्या बापावर मी पैसे कमी हा? तु हायच्यासारखी परिस्थिती नाही अरे जेव्हा पण तुला एवढं लांब शिकायला मोठं गेलं तुला पाठवलं आणि तू तो गेल्यावर तू यायला सोय तयार नाही आणि मला पैसे जबाब दाखवतोय का तुला यायला जमणार आहे का नाही एवढंच सांग बाकीच काय लय बोलायच नाही मला मग ठेवू फोन बाकीचं काहीच बोल ना